तर आपण पाहतोय मुळा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे आंबित पाठोपाठ मुळा नदीवरील पिंपळगाव खांड धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे आता या धरणातून मुळा धरणाकडे पाणी झेपावलेलं आहे. परिणामी मुळा धरणातील पाणीसाठा वाढणार आहे. भंडारदरा परिसर हिरवाईनं नटलाय. कोसळणारे धबधबे आणि या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं भंडारदरा परिसराकडे वळत आहेत.
की म्हणजे अशा गोष्टी अनुभवायला नशीब लागतं किंवा एवढं निसर्गरम्य वातावरण पाहून खूप जास्त आनंद होतोय व आम्ही सगळं खूप जास्त फील करतोय की आम्ही इथे येऊ शकतो. तो खूप छान वातावरण आहे. सगळ्यांनी यावं इथे, निसर्गाचा आनंद घ्यावा, हेच मी सगळ्यांना सांगेन बस.
एकंदरीत आपण पाहतोय भंडाऱ्यामध्ये मोठ्या संख्येने पर्यटक जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे अतिशय सुंदर असं दृश्य भंडारदऱ्यातलं बघायला मिळतंय. त्या दरम्यानचे Saam TVचे एक्सक्लुझिव्ह दृश्य सुद्धा आपण पाहतोय. खरं तर भंडारदरा या ठिकाणी धरण बघण्यासाठी नेहमीच पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी पर्यटकांची आपल्याला बघायला मिळत असते आणि यंदा सुद्धा तशीच काहीशी गर्दी आपल्याला भंडारदऱ्यामध्ये दिसते. मात्र यंदा पाऊस लवकर पडलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी लवकर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते.